रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काल जे अं, आंदोलनामुळे गुन्हे दाखल केले, त्यांचं म्हणणं आहे का ट्रॉफिक जाम झालं होतं, परंतु अं, मलाही माहीत नव्हतं एवढा प्रचंड जनसमुदाय तिथं येणार. अं, आम्ही जे एक मंगल कार्यालय तिथं शेगावचं मंदिर आहे गजानन महाराजचं, आणि तिथे तो कार्यक्रम ठेवलेला होता, पण तिथे ते गर्दी अं, शक्य झालं नसतं. तिथे घेतला असता कदाचित तर गावात चेंगराचेंगरी होण्याची शक्यता अधिक वाढली असती आणि मग वेळेवर लोकांनी ती व्यवस्था केली आणि त्यांनी रोडवर ती सभा घेतली, त्यामुळे काहीतरी ट्रॉफिक जाम झालं आणि म्हणून गुन्हे दाखल केलं. ठीक आहे, परंतु त्याच दिवशी अं, हरिभाऊ बागडे येऊन गेले आणि त्या दिवशी अं, तीन रोड, तीन ते चार रोड पोलीस अं, खूप पोलीस डिपार्टमेंटनं चार तास अं, ते ट्रॉफिक जाम केलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात जाता आलं नाही, बाकीचे रस्ते गाव गावात जाणारे रस्ते बंद झाले. अं, ते मात्र कायद्यानं ते केलं आणि नेत्यासाठी कायदा कसं झुकतं आणि आमच्यासाठी कायदा कसं आमच्या वापरलं जातं हे त्या घटनेवरून, एकाच दिवसची घटना आहे, ते कसं दिसते आपण पाहतोय. असा कायदा जर पायधुळी तुडला जा जात असेल तर मग लोक विश्वास ठेवणार नाही आणि आम्हाला गुन्हे दाखल करण्या होण्याची काही भीती नाही आहे. कदाचित अं, दबाव तंत्र वापरण्याचा जर प्रयोग होत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो साडेतीनशे गुन्हे दाखल आहे आणि आधी काय अं, शेतकऱ्यासाठी झाले तर गुन्हाच काय, बलिदान द्यायचं काम पडलं तर आम्ही ते करू. त्याच्यामुळं मला वाटते सरकारनं अशा प्रकारचे जी षडयंत्र आहे ते करू नये.